घाटी प्रशासनाने 25 ते 30 लाख रुपये खर्च करून एक मोठे जनरेटर घेतले होते, पण ते जनरेटर आज जागेवर नसून वापरातही नाही, असा आरोप प्रवीण शिंदे यांनी केला आहे. घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे हे या बाबतीत लक्ष देऊन जनरेटर पुन्हा आहे त्या ठिकाणी बसवणार का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. घाटी परिसरात 24 तास सिक्युरिटी गार्डची व्यवस्था असतानाही अशा प्रकारे कोट्यावधी रुपये खर्च करून उपलब्ध करून देण्यात आलेले जनरेटर गायब होते, ही आश्चर्याची बाब असल्याचे ॲडव्होकेट इक्बाल सिंग यांनी म्हटले असून गहाळ जनरेटरबाबत उच्चस्तरीय चौकशी करीत संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबतच्या मागणीचे निवेदन प्रादेशिक कार्यालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन घाटी परिसराच्या सहसंचालक यांना सादर करण्यात आले.
घाटीत एकामागे एक नवनवीन भ्रष्टाचार तुम्ही उघड करत आहात. आता नवीन एक प्रकार उघडकीस आला आहे जनरेटरचा. काय प्रकार आहे?
मागच्या शनिवारी म्हणजे 14 तारखेला आम्ही एक जनरेटर जे होतं नवीन सीलपॅक पडलेलं, शुक्रवार शनिवार शुक्रवार होतं, तर त्या दिवशी आम्ही तिथे बघितलं की बाबा हे गेल्या 8-9 महिन्यापासून हे जनरेटर सीलपॅक पडलेलं होतं, परंतु त्याच्यावर अनेक प्रकारची झाडं आणि खालून ते गंजल्या गेलं होतं पावसाने पाण्याने जे पण असेल. पर जे यंत्रसामुग्री खरेदी करण्यात आली तर ती रुग्णहितासाठी खरेदी करण्यात आली होती का, या प्रश्नावर आम्ही गेलो होतो की कारण हे जनरेटर का पडलेले. तर सहज आम्ही ते विचारणा केली असता की बाबा हे इथं का पडून आहे, कारण की काही ठिकाणी OPDमध्ये वगैरे लाईट गेली तर लाईट नसतात वगैरे, तर मग हे जास्त अतिरिक्त खरेदी करण्यात आलं आहे का, हे जनरेटर घाटी प्रशासनाचं आहे का, ह्या माध्यमातून आम्ही प्रसार माध्यमातून विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु रविवारच्या दिवशी असं आम्हाला सोमवारी असं कळालं की ते जनरेटर तिथून गायब झालेले. आता ते गायब झालेले आहे तर जे संबंधित अधिकारी जसे अतिरिक्त कारभार अधिष्ठाता साहेब, प्रशासकीय अधिकारी, PWDचे विभागाचे अधिकारी आणि क्लर्क लोक संबंधित यांना विचारणा केली असता यांनी सगळ्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली आणि ते जनरेटर अद्यापही म्हणजे आज 8-15 दिवस होतील तर ते अद्यापही कोण कुठे नेलेले आहे ते अजूनपर्यंत कळालं नाही. तर इथं वारंवार अशा घटना घडत आहेत की याच्या नंतर सुद्धा, याच्या आधी सुद्धा किती यंत्रसामुग्री इथून चोरीला गेली किंवा वस्तू, शासकीय वस्तू इथून गायब गहाळ झालेल्या आहे, त्यासुद्धा काढण्याचे खूप मोठा म्हणजे हा संशोधन असणार आहे. कारण एवढी मोठी जर जनरेटर,
साहेब, एका जनरेटरची मिनिमम मार्केटची किंमत किती असते?
आता मार्केटची किंमत जर म्हटले तर 25 ते 30 लाख रुपये आम्ही ऑनलाईन बघितली त्याची किंमत, तर 25-30 लाखाचं जर जनरेटर जर गहाळ होत असेल तर इथल्या सुरक्षावर प्रश्नचिन्ह नाही, परंतु सुरक्षा रक्षक एवढे असताना जर हे होत असेल तर हे निंदनीय बाब आहे.
साहेब, घाटीला एवढी सुरक्षा आहे, सुरक्षा रक्षक तैनात केलेले आहेत, जागोजागी सुरक्षा रक्षक आहेत, तरी असा जर प्रकार घडत असेल तर घाटीच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे असं वाटत नाही?
प्रश्नचिन्ह निर्माण झालेलंच आहे, कारण जेव्हा जनरेटर जातो सगळे लोक म्हणतात की कुठं कोण घेऊन गेला काय आम्हाला माहीत नाही, त्याची कल्पना नाही. या ठिकाणी आपल्याकडे CCTV काम लावलेले आहेत, त्याचे फुटेज त्यांनी घेतले पाहिजे आणि पाहायला पाहिजे ट्रक नंबर कोणता होता, किती वाजता घेऊन गेले, क्रेन शिवाय ते उचलला जाणार नाही. तर अशा मोठा जनरेटर, वजनदार जनरेटर इथून गायब होत असेल तर लहान लहान गोष्टी ज्याचा घेऊन जाण्याकरता किती इथे केले जात आहे.
आपण वेळोवेळी घाटी प्रशासनाच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, पण येथील जे अधिष्ठाता आहे ते तुमच्यावर आरोप करताय का तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजेत म्हणून तुम्ही भ्रष्टाचाराचे खोटे आरोप त्यांच्यावर करताय?
मी ह्या ठिकाणी घाटी येथे 65 वर्षापासून राहतोय. मी 1978मध्ये आणि 1988मध्ये नगरपरिषद असताना आणि महापालिका असताना मी ह्या परिसराचा नगरसेवक होतो. त्यांनी आजपर्यंत मला दाखवून द्यावा की मी ह्या ठिकाणी शहरामध्ये, या घाटीमध्ये नाही, संपूर्ण शहरामध्ये मी कुठंतरी काम केलं असेल, काय कुठं काय फायदा घेतला असेल महापालिकेचा किंवा इतर सरकारी संस्थेचा, तर त्याच्यात मला ते दाखवून द्यावा त्यांनी. आणि हे जे म्हणजे आपलं पळवाट काढण्यासाठी फक्त हे आरोप करण्याचं त्यांचा.